भाजीपाला आणला, किराणा आणला, तुझी गोळ्या औषधं आणली, दळणही आणलं. अजून काही राहिलं असेल तर आत्ताच सांग. मी उद्या गावी गेल्यावर हे कार्टं तुला एकही काही एक आणून देणार नाहीये. नेहमी नुसतं इकडं तिकडं हुंदडत बसतं आणि काम सांगितलं की लगेच लागलीच अभ्यासाचं नाव पुढे. चार पाच दिवस तू माझ्याशिवाय कसं निभवशील देव जाणे. सदाने गावी जाण्यासाठी जय्यत तयारी करून ठेवली होती. तुम्ही काही काळजी करू नका. ॲडजस्ट होईल ॲडजस्ट. तुम्ही जा गावी निवांत. तसं स्वारी गावी जाणार म्हणून जाम खुश दिसते. एकदम नव्या नवरीला माहेरची ओढ असते तशी. इतक्या वर्षानंतर सदाचा तो उत्साह बघून नीता म्हणाली. मग असणारच मुळी. तब्बल दहा वर्षांनी जातोय गावी. अण्णा गेले आणि एकदाची नाळ तुटली कायमची. इतकी वर्ष दुबईत होतो म्हणून जाऊ नाही शकलो आणि आता मुंबईत आल्यापासून नवीन घर, नवीन शाळा, नवीन ऑफिस या सगळ्या नवनव्या जुळवाजुळवीत चार पाच महिने उलटले. पण गावाला जाणं झालं नाही. आता कित्येक वर्षाने नशिबानं खडकेश्वराच्या पूजेचा पूजेचा मान आलाय त्यामुळे जाना तो बनता है यार. हे बोलते हे बोलतेवेळी सदाच्या मनाला त्याच्या पहिल्या प्रेमाच्या आठवणींचा हलकासा स्पर्श होऊन गेला. हो, तेही खरंच. तुमच्यासोबत मलाही यायची इच्छा होती हो, पण खूप वर्षं झालीत सुभद्रा काकींना भेटून. आरूची परीक्षा नसती तर मी पण आले असते. तुला तर सांगतोय चल सोबत. हे कार्टं काय नशीब पाजळणार आपल्याला माहीत नाही. सदा सदाशिवच्या या वाक्यावर इतका वेळ पुस्तकात डोकं खुपसलेल्या अरुणने शेवटी बापाकडे डोळे वटारून पाहिले आणि सदाशिव म्यूट मोडवर गेला. आईने मुलासमोर केलेला बापाचा उद्धार बघून बघून थोडका का होईना पण आईचा गुण अरुणला लागला असावा. पहाटे गावाला निघायच्या हुरहुरीत रात्रीच दुर्लक्षित असं अर्धवट जेवण करून सदा पहाटे चारचा अलाराम लावून शांत झोपण्या झोपण्याचा असा अशांत प्रयत्न करू लागला. गावाला जायची अस्वस्थता त्याच्या झोपेचं खोबरं करून गेली. या बेचैनीने चारचा अलाराम कधी एकदाचा वाजतो म्हणून चारदा उठून उठून घड्याळाकडे पाहिलं. चार वाजेपर्यंतची जा जायची सदाशिवची लगबग पाहण्याजोगी होती. आणि एकदाचा अलाराम वाजला. एरवी आवरायला तासनतास लागणारा सदा वीस मिनिटात आवरून आणि बायकोचा झोपाळू निरोप घेऊन घराबाहेर पडला. तशी आपल्या गावाची ओढ सगळ्यांना हात उंचावून बोलवत असतेच. फक्त आपण प्रपंच आणि कामाच्या ढिगाऱ्यातून डोकं वर करून पाहायचं विसरतो. कारमध्ये थोडी आपल्याच जमान्यातली जुनी गाणी लावूयात म्हणून सदा मस्तपैकी आपली आवडती गाणी कारच्या काचा उघडून मोठ्यामोठ्याने चिरकत गुणगुणत निघाला. त्या दिवशी सदाचं मन सर्व जुन्या आठवणीत विरघळून गेलं होतं. चार तासाचा एकटेपणा जुन्या आठवणीत कधी संपला ते कळलंच नाही. एकदा गावाचा हिरवागार रस्ता दिसायला लागला तसं त्याचं मनही हिरवंगार झालं.
सलग न थांबता चार तासाच्या प्रवासाअंती सदाचा घरासमोर येऊन हँडब्रेक उचलला. अंगणात आले असलेल्या कारजवळ लुडबुडणारी चिल्लर पार्टी सोडताच सुभद्राकाकी, तिचा मुलगा विजय आणि सून तेही तेवढ्याच आतुरतेने सदूची वाट पाहत होते. तू जर तू तर आम्हाला विसरूनच गेलास बाबा, फार मोठा झालास, असं नेहमीप्रमाणे नावडतीचा खोचक सूर न लावता काकीने त्याला त्याला आणि त्याने काकीला घट्ट मिठी मारली. चाळीशी उलटलेल्या सदाचा गोड पापा वयाची सत्तरी उलटलेल्या काकीने थरथरत घेतला. कसं सुकलंया माये लेकरू म्हणत सदाच्या चेहऱ्यावरून आपले कापरे हात फिरवत स्वतःच्या डोक्यावर नेऊन मुडपली. इतक्या वर्षांनी आलेल्या सदाचा त्या चार पाच दिवसात यथेच्छ पाहुणचार झाला. सदा अगदी आनंदाने नव्याने जुनं जुनं आयुष्य जगला. गावच्या बोचऱ्या थंडीत उबदार गोधडीत मस्त पहुडणं, आळ अवसाळात आरामशीर उठणं, अंगणातल्या कोवळ्या कडुनिंबाची दातून तोंडात टाकून बांब बांबातलं पाणी तापुस्तोवर दात घासत बसणं, विहिरीजवळच्या कट्ट्यावर आंघोळ आटपून काकीच्या हातचा सुंठ गुळाचा कडक पक्कड चहा फुरक्या मारत पिणं, रात्रीच्या शिळ्या भाकऱ्या तेल तेल तिखट मीठ लोणच्यासोबत चवीनं हादडणं, शेतात हुंदाडून कुठं बोरं खा तोडून खा, कुठं उसाचा चौथा कर, कुठं ज्वारी बाजरीचा हुरडा भाजून खा, तर कुठं हरभऱ्याचे घाटे शेकोटीमध्ये भाजून खा. सदाची इतकी वर्षाची राहून गेलेली खादाडी खऱ्या मे मेवावर तुटून पडली होती. दुपारच्या जेवणात काकीच्या हातची चुलीवर झणझणीत रश्श्यासोबत चुरलेली भाकरी, काकीनं आपल्या पुरचुंडीतून चु चुना कात सोप सुपारी काढून बनवलेलं नागेलीचं पान, त्यानंतर दुपारची झाडाखालची एक मनसोक्त पडी, काका मामा मावश्या अशा शाळा शिक्षक जुन्या मित्रमंडळींच्या भेटीगाठी, देवळातलं भजन कीर्तन, रात्रीच्या जेवणानंतर भातकुडीच्या गप्पा मारत बाजेवरची झोप. त्या चार पाच दिवसात सदाने आपल्या जीवाचे पूर्ण पारणे फेडून घेतले. यथेच्छ लाड पुरवले. सदा अगदी नव्याने परत लहान झाला होता. त्याला त्याच्या शहरी जीवनाचा पार विसर पडला होता. सदा तिथे तो दि ती जिथे तो दिसू शकेल त्या सर्व जहा सार्वजनिक ठिकाणी जाऊन आला होता. पण त्याने त्या कोण्या मित्राला तिच्याबद्दल सांगितले ना विचारले. नको त्या वयात नको ती विचारपूस उगाच कशाला करायची या लाजेखातर सदा शांत राहिला. पुढल्या दोन तीन दिवस जत्रा भरली. हलगीचा नाद घुमघुमला. मौत का कुआं, आकाश झुले, रस्त्या कुस्त्यांचे फड लागले. पापडी, खव्याचे पेढे, गुळाच्या रेवड्या, लाल गाठी शेव अशा धोंडा गो गोडाधोडाच्या फुट फुटफुट्या माखलेल्या परती भरल्या. लाकडी खेळण्या, प्लास्टिकच्या बाहुल्यांच्या रंगीबेरंगी तापकडी आच्छादलेली दुकाने सजली आणि एकदाची खडकेश्वरची महापूजा पार पडली. सदाची कावरीबावरी नजर सगळीकडे तिला शोधत होती, पण ती काय भेटली नाही. अखेर निघायचा दिवस उजेडला. सदा खडकेश्वराची श्वराचा निरोप घेऊन दर्शन घेण्यास मंदिरात पोचला. दर्शन झालं आणि समोर गणेश मंदिराच्या पायरीवर येऊन क्षणभर विसावला.
परतीची वेळ जशी जवळ येत होती तसं अंतःकरणाला जडत्व येऊ लागलं. सदा स सरलेल्या दिवसाच्या आणि जुन्या आठवणींच्या विचारात मग्न झाला. सगळे भेटले, सगळं काही मनासारखं पार पडलं. पण मनात अखेर तिच्या भेटीची रुखरुख राहिली. काहीतरी अपूर्ण, काहीतरी अर्धवट राहिल्यासारखं झालं. तेवढ्यात त्याचा मोबाईल खणखणला. नीताचा फोन आला. बोला बायको, किती वाजता निघताय? दुपारचं जेवण करून लागलीच. अच्छा, भेटले का सगळे? हं. सदा खरंच सगळे भेटले का या प्रश्नावर परत विचारात गुंतला. तेवढ्यात एक चुणचुणीत मुलगी येऊन सदाच्या बाजूला बसली. सदाने त्या मुलीला जागा करून देत हलकासा बाजूला सरकला. सदाने तिच्याकडे ओझरता कटाक्ष टाकला आणि परत आपल्या मोबाईलवर बोलायला लागला. त्या मुलीकडे टाकलेली ती ओझरती नजर त्याला काहीतरी आठवून गेली आणि त्याने तुला परत कॉल करतो म्हणत कॉल बंद केला. दोन झुपकेदार वेण्या, डोक्यावर पांढरा हेअर हेअर बेल्ट, अंगात शाळेचा लाल पांढऱ्या रंगाचा चेक्सचा फ्रॉक. तुकतुकीत क्रांती, रेखीव चेहरा, बाकदार नाक, सगळं काही एकदम तिच्यासारखं. हे कसं होऊ शकतं? आणि एकदम जे अपूर्ण अर्धवट राहिलं होतं त्याचं उत्तर सापडलं. सदा शा सदा शाळेच्या दिवसात हरवला. माधवी, जी सदाला शाळेत असताना खूप मनापासून आवडायची, तिला बघण्यासाठी धडपडणं, तिच्या एका भेटीसाठी दिवसभर झुरणं आणि तो दिसता ती दिसताच फुलून जाणं, एवढंच काय, ती त्याच्या प्रेमाची एक निरागस व्याख्या. माधवीलाही सदाचं आपल्या मागे झुरझुरणं माहीत होतं, पण त्या दोघांचं कोवळ्या वयातलं निर्व्याज निरागस प्रेम एकमेकांसमोर अव्यक्तच राहिलं आणि सदाने पण तसं कधी हिंमतच केली नाही. ती आपल्याला नकार देणार, बोलणं बंद करेल किंवा रागवेल या विचाराच विचारच त्याच्या अल्लड मनाला कधी शिवला नाही. मुळात या आवडण्याला आकर्षण म्हणतात की प्रेम हे मुळी सदाला कधी कळलेच नाही. लग्नानंतर सदाला जेव्हा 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 आपल्या मित्रांकडून पहिलं प्रेम याचा विषय निघायचा त्यावेळेस त्याच्या डोळ्यासमोर फक्त माधवीचाच हसरा चेहरा यायचा. आपल्या नकळत्या वयात वयातल्या अल्लड प्रेमाची आठवण त्याच्या चेहऱ्यावर एक मंद स्मित घेऊन यायची. त्यावेळेस प्रेम यालाच म्हणतात हे जरी उमजलं असतं तर निदान तिच्यासमोर व्यक्त झालो असतो आणि मनात आज अव्यक्तपणाचं काही शल्य राहिलं नसतं असं त्याला राहून राहून वाटे. आपल्या जवळची आणि आपल्याला नेहमी हवीहवीशी वाटणाऱ्या व्यक्तीला आपण प्रेमाची ग्वाही द्याय द्यायची राहून जाणे यासारखी आपल्या जीवनाला लागलेली ती खंत कोणती? मुक मंदिराची घंटा वाजली आणि सदा भानावर आला. ती मुलगी एका गुलाबसर कागदावर काहीतरी लिहित होती.
त्या मुलीला तिचे नाव विचारावं म्हणून सदा धडपडू लागला. ती तिच्या ती तिच्या लिहिण्यात गुंग होती. सदा तिच्याकडे निरखून बघू लागला. ती लिहित असलेल्या पेपरच्या खाली मोठ्या अक्षरात I love you mamma लिहिलं. सदाने एवढंच काय ते बघितलं आणि शेवटी त्याला बोलायला विषय सापडला. आईसाठी लिहितेस बेटा? तिने वर पाहिलं आणि होकारार्थी मान डोलवत, हो, आज व्हॅलेंटाईन डे आहे काका. अरे वा, खूप गोड रे बाळा. काय नाव तुझं? मयुरा रमेश काळे. आणि तू जिच्यासाठी पत्र लिहितेस त्या तुझ्या मम्माचं? माधवी काळे. सदाच्या डोळ्यात एकदम चमक आली. त्याने जो निष्कर्ष काढला होता तो अगदी अचूक निघाला. त्याला खूप आनंद झाला. जुन्या भावना ओथंबून आल्या. इतक्या वर्षांनंतर माधवी कशी आहे, ती काय करते, आता कशी दिसत असेल या विचारांचे त्याच्या मनात कुतूहल निर्माण झालं आणि त्याला माधवीला भेटायची तीव्र ओढ लागली. अरे, तू माधवीची मुलगी? अरे वा, वाटलंच मला. तुला सांगतो, तुझी मम्मा आणि मी वर्गमित्र. तुमच्या भाषेत काय म्हणतात हो? हां, क्लासमेट. अगदी तुझ्यासारखीच दिसायची तुझी मम्मा. आम्ही सगळे खूप मजा करायचो. त्यात तुझी मम्मा म्हणजे एकदम खोडकर. तुझ्या खोट तू खूप खोड्या काढायची. सदा माधवीबद्दल प्रचंड अखंड बडबडत होता आणि मयुरा सदाच्या गप्पामध्ये मन लावून ऐकत होती. पण स्वभावाने फार गोड मुलगी, मला खूप आवडायची. आठवणींच्या एका टप्प्यावर सदाच्या तोंडून अचानक मनातल्या भावना आपसूक बोलल्याच बोलत्या झाल्या. मला म्हणजे सर्वांनाच आवडायची. सगळ्यांना आपलंसं करून टाकलं होतं तिने. पण सदाने लगेच आपल्या मनाला आवर घातला आणि वाक्याला सावरलं. सदाचे डोळे जरासे पाणावले आणि आईच्या आठवणीत तल्लीन झालेल्या मयुराचाही एकाएकी भावनांचा बांध फुटला आणि तिला एकाएकी हमसून हमसून रडायला लागली रडायला आलं. ए बाळा, बघ तू मला रडवशील ना? आमच्या आठवणी आहेतच गोड. तुला सांगतो, मी पण या आठवणीत गुंततो त्यावेळेस हळूच एकटा गच्चीवर जातो आणि खूप खूप रडून घेतो. छान वाटतं मन मोकळं करून. तूही माधवीसारखीच हळवी बघ. असो, चल आता शांत हो आणि मला तुझ्या मम्माकडे घेऊन चल. मला खूप आनंद होईल तिला बघून. सदाचे हे बोल ऐकून मयुरा अजून हुंदके देऊन मोठ्या मोठ्याने रडू लागली. सदा सदाला आता कळेना की नेमकं काय झालंय. तो मयुराला शांत करण्याचा प्रयत्न करू लागला. हे घ्या काका. मयुराचे डोळे पुसत आपल्या आईसाठी लिहिलेली चिठ्ठी सदाच्या हातात दिली. अगं हे काय करतेस बेटा? ही चिठ्ठी तू तुझ्या मम्मासाठी लिहिलेस ना? मग मला का देतेस? सदा अवाक होऊन मयुराकडे बघत राहिला. काका, हा बाप्पा गोड माणसांना इतक्या लवकर आपल्याकडे का बोलवून घेतो?
ती पाच वर्षापूर्वीच एका जीवघेण्या आजारामुळे आम्हाला सोडून बाप्पाच्या घरी गेली. जर मम्मा आपल्यात आपल्यात असती तर मी तुम्हाला नक्की नेलं असतं. सदा सुन्न झाला. त्या लहानग्या जीवाच्या तोंडून ते बोल ऐकून तो भांबावून गेला आणि त्याच्या डोळ्यातून नकळत पाणी वाहू लागले. पण ही चिठ्ठी मला स्वतः स्वतःला आवरत कपाऱ्यात स्व क कापऱ्या स्वरात विचारलं, काका, जातेवेळी ममाने मला सांगितलं होतं की मला जेव्हा तिची आठवण येईल तेव्हा या देवळात येत जा, नक्की ती नक्की भेटणार. आज तुम्ही मला माझ्या ममाकडे घेऊन गेलात. क्षणभर मी आम्हाला ममाच्या बालपणात बाल बागडले. काही क्षणांसाठी असं वाटलं ममाचं तिचं बालपणही माझ्याशी शेअर करते की काय. आज ममा मला तुमच्या रूपात भेटली आणि माझं लेटरही तिच्याकडे पोहोचलं. Thank you काका, तुमच्या गोड आठवणीमुळे मी ममाला परत जवळून भेटू शकले. खूप आनंद झाला. I love you mamma. भर भरावलेल्या भारावलेल्या अवस्थेत मयुराने सदाला घट्ट मिठी मारली. त्या हळव्या क्षणी सदाने पण तिला आपल्या मायेच्या कुशीत कवटाळले आणि तिच्या कपाळ कपाळी आपल्या अश्रूंनी भिजलेल्या ओठांनी एक गोड पापा घेतला. एक एखादी अप्र अतिप्रिय व्यक्ती आपल्यातून जाऊनही आपल्या आठवणीत, विचारात, आचरणात अशा कोणत्या ना कोणत्या स्वरूपात जिवंत राहतेच. सदा महा माधवीच्या रूपात मयुराला पाहत होता आणि इकडे मयुराने सदाला सदाच्या रूपात आपल्या आईला माधवीला घट्ट कवटाळले होते. ती बोचऱ्या महा बोचऱ्या आठवणींचा तो विलक्षण हळवा क्षण दोघांना आपल्या आवडत्या आणि अतिप्रिय व्यक्तीचं एक सुखांत मनोमिलन करून गेला. कथा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. कथा आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कथा पूर्ण ऐकल्याबद्दल thank you so much.